आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस पासून खालील आमरण उपोषण करते. श्री संपतराव धेंडे, माजी पंचायत समिती सदस्य बार्शी, मुक्काम पोस्ट वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या आधिपत्याखाली वैराग नगरपंचायत वैराग मुख्याधिकारी चरण कोल्हे यांनी दिनांक पंचवीस आठ दोन हजार बावीसमध्ये कायम सेवेतून काढून टाकलेले खालील कर्मचारी: स्वप्नील विष्णू चौधरी, बाळासाहेब नाना पांडुरंग मिशे, दत्तात्रय फुलचंद गोडके, लखन तुकाराम खांडेकर, शंकर वसंत ढेकळे, सुशील सूर्यकांत बिरगे, विक्रम विनायक दहिटणकर हे सर्व राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही सोलापूर आमच्या कुटुंबातील आईवडील यांच्या समेत व लहान थोर मुलासहित आम्ही आज आज आमच्या अन्याय हक्कासाठी आणि आज जिल्हा जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहोत. यात असा विषय आहे, ज्यावेळेस वैराग ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये पंचायतीमध्ये विलिनीकरण झालं. विलिनीकरण होत असताना शासनाचा जो जार आहे, पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असणारे कर्मचारी त्यांना नगरपंचायतीमध्ये विलिनीकरण घेण्यासाठी त्यांना जे शासनाचा जो जार आहे त्या जारप्रमाणे त्यांनी यादी पंचायत समिती बार्शी यांना वर्ग केली आणि ती वर्ग करीत असताना जो जार शासनाने दिला आहे तो जार न बघता, सिनियरिटी न लावता, सेवा पुस्तक न पाहता नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी चरण कोल्हे व पंचायत समितीचे बी डी ओ शेखर सावंत यांनी संगनमत करून काय पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असलेले कर्मचारी यांच्यावर कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आरोप, त्यांच्यावर चौकशी केलेला उतारा काय कर्मचाऱ्यांनी त्याच ऑफिसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये दारूचे व्यसन, दारू पित असताना त्यांना जागेवर पकडला असताना त्यातमध्ये अनेक कर्मचारी त्या सामील असताना जाग्यावर त्याची व्हिडिओ क्लिप होऊन प्रसार माध्यमांवर जाहीर होत अस झाले. त्याच कालखंडात त्या एका ग्रामसेवक बारसकर म्हणणाऱ्या ग्रामसेवकला निलंबित केलं. उर्वरित कर्मचाऱ्याला सुद्धा राहिलेल्या कर्मचाऱ्याला तात्काळ कारवाई करावी, तसा आवाज सादर करावा असं गट विकास अधिकारी पंचायत समिती बार्शी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर आदेश दिला असताना सुद्धा या लोकांवर आस्थगत कारवाई झाली नाही. हीच लोक शासनाचा जी आर बाजूला ठेवला, सिनियरिटी बाजूला ठेवली, सेवा पुस्तक न पाहता ह्या चोराला, ह्याच दरोडेखोराला पुन्हा कर्मचारी प्रामाणिक यादीत दोन अकरा दोन हजार एकच्या यादीत घातल्या. ही यादीच बेकायदेशीर आहे आणि शासनाच्या जारमध्ये हा यादी कुठेच बसत नाही. त्यासाठी ही यादी पहिल्यांदा रद्द करावी. दुसरी, ज्या कर्मचाऱ्यावर शासनाच्या अधिकाऱ्यांनी ठपका ठेवलेला आहे त्या कर्मचाऱ्यावर त्या त्या कालखंड न कारवाई करता आता आपण कारवाई करावी. जो आणि ज्या कर्मचाऱ्यावर कसलाही ठपका नाही, सेवा पुस्तक सरळ आहे, त्यांनी सात सात वर्षे सर्व्हिस केली आहे, त्यांच्यावर कुठलाही ठपका नाही, अशा कर्मचाऱ्याला जाणून बुजून दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार एकवीसच्या यादीमधून एकाच नोटीसमध्ये त्यांना कायम सेवेतून मुक्त केले हवे. ह्या यादीची त्या कमी केलेल्या यादी पत्राचे तात्काळ चौकशी करून या कर्मचाऱ्याला पुनश्च आपण आदेश पारित करून त्या यादीमध्ये समावेश घेतल्याशिवाय ह्या आजच्या उपोषणाचे आम्ही जे मुद्दे घालून दिलेत त्या मुद्द्याचा पुरेपूर आम्हाला त्याप्रमाणे कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणाला उपोषण सोडणार नाही, ही कटाक्षानं नोंद घ्यावी.
नमस्कार, मी संजीवनीताई बारवळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष. आज सोलापूर कलेक्टर कंपाऊंडच्या समोर वैराग नगर पंचायतच्या काही कर्मचारी कामावरून कमी केलेले आहेत. त्याच्या संदर्भात काही कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की आता देंडे साहेबांनी तर सांगितलेलं आहे, त्याच्यापैकीच मी एक विषय सांगून देईन. मी ते प्रकरण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये वैराग अगोदर ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीचं रूपांतर ज्यावेळी नगरपंचायतमध्ये झालं त्यावेळी जे स्थायी जुने कर्मचारी होते त्यांना वगळून दुसऱ्या कर्मचाऱ्यांना घेतलं गेलं. त्याच्यामध्ये सेवा पुस्तक पाहिलं नाही किंवा कामं बघितले नाही, जे काही रेकॉर्ड त्यांनी चेक जी आर प्रमाणे करायला पाहिजे होता तसा कर्मचाऱ्याचा विचार न करता त्यांनी जी आरला केराची टोपली, शासनाच्या जी आरला केराची टोपली समजलेला आहे, हे आता निदर्शनात आलेलं आहे. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी नगरपंचायत झाली त्यावेळी त्यांच्या जवळची लोकं जे काही त्यांना पैसे देणार आहे, जे खिसा गरम करतील, ज्याची ऐपत आहे खिसा गरम करण्याची, त्या कर्मचाऱ्याला घेतल्याचं दिसून आलेलं आहे. आणि या कर्मचाऱ्यांना सुद्धा घ्यायच्या अगोदर त्यांना खिसा गरम करण्याची मागणीच केलेली होती. तसे आमच्याकडे व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग सुद्धा आहेत. त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे पैसे देण्याचे जी अट आहे तीन तीन लाखापर्यंतची ते देऊ शकले नाही. याच्यामुळे या कर्मचाऱ्यांना एक नोटीस देऊन कमी केल्याचं दिसून आलेलं आहे. खरं तर हा कट कारस्थान जे आहे ते पूर्ण जे कोल्हे आहेत आणि सावंत आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये चुकीची कागदपत्र रंगवली आणि ठराव देऊन हे कर्मचारी बाकीचे कायम केले आहेत. आता हे जे कर्मचारी का काढून टाकलेले आहेत त्यांना रोजगारी म्हणतात, रोजंदारीनं. पण रेकॉर्डली रोजंदारीची ज्या जी त्यांनी स्वतः यादी जोडलेली आहे, बरोबर, त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये लिखित दिलेलं आहे की जे रोजंदारी कर्मचारी आहेत त्यामुळे आम्ही यांना कामाला घेऊ शकत नाही, त्यांना काढलंय, ठीक आहे. पण जी तुम्ही रोजंदारीनी कर्मचारी जे म्हणताय तर ते खरंच रोजंदारी कर्मचारी यादीत ते लोक आहेत का, हे बघणं गरजेचं आहे. डोळे झाकून काहीतरी कागदपत्र काळ्याची पांढरे करणं आणि विशेष त्या दोन तीन याच्यावरती डॉक्युमेंट्सवरती चुकीच्या सह्या करून, म्हणजे सह्याची नकला करून डॉक्युमेंट्स तयार केले जे आज निदर्शनात पण आले. यांची ती पण मागणी आहे आमची की बाबा त्या सह्या ज्या केलेल्या आहेत त्या सह्या खरंच त्या अधिकाऱ्याच्या आहेत का, का त्याची कॉपी केली आहे, त्याची सुद्धा लॅबमध्ये टेस्ट करून त्याचा रिपोर्ट आला पाहिजे. आणि खरं तर लाज वाटलं पाहिजे, एखाद्या व्यक्तीनं एका विषयाचं निवेदन दिलं तर सात दिवसाच्या आत ते निवेदन निकाली काढलं पाहिजे, नसेल तर त्याच्यावर पर्याय काढला पाहिजे. परंतु आता असं घडत नाही. मला सांगायची लाज वाटते की हे उपोषण गेट आहे सोलापूर कलेक्टर ऑफिसचं, तर सगळे इथून तिथून उपोषणाला बसलेले आहेत. प्रत्येक माणसाचे काही काही विषय घेऊन इथं बसलेले आहेत. इथं कुठलाही अधिकारी आतापर्यंत फिरकत नाही, दिलेल्या निवेदनाचं उत्तर देत नाही. म्हणजे सगळं घर बार लेकरं बाळा निवेदन देऊन तर घेतच नाही, पण उपोषणाला गेटला बसल्यावर सुद्धा कुठलाही अधिकारी इथं आलेला मला दिसलेला नाही. आणखीन मी प्रशासनाला सांगते की वेळीच जाग व्हा. जर आम्हाला जाग आली प्रहार संघटनेला तर अधिकाऱ्याची झोप उडवायला जास्त वेळ लावणार नाही. आणि हा जो विषय आहे त्याच्यामध्ये अधिकारी तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. आमच्याकडे व्हिडिओ आणि ऑडिओ ज्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेले आहेत कामामध्ये समायोजन परमनंट करण्यासाठी ते सुद्धा आमच्याकडे पुराव्यानिशी आहे. तात्काळ या विषयाची चौकशी करावी आणि ज्या कर्मचाऱ्यावर अन्याय झालेला आहे त्यांना कामावर घ्यावं आणि पूर्ण जो रेकॉर्ड आहे तो सगळा चेक करून पुन्हा या कर्मचाऱ्याला कामाला घ्यावं ही आमची मागणी आहे. जर तात्काळ या विषयामध्ये लक्ष नाही घातलं तर प्रहार संघटना अशी मा बसून मांड्या घालून बसणाऱ्यापैकी नाही आहे. पुढची दिशा मी तात्काळ ठरवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.